मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिल्यामुळे ओबीसी समाज बांधव आक्रमक. 17 सप्टेंबरला पालकमंत्र्यांना ओबीसी समाज घालणार घेराव. सरकारने ओबीसी समाजाच्या पाठीत खंजर खुपसला असल्याचा आरोप. सरकारने आम्हाला धक्का दिला, आता आम्ही सरकारला धक्का देऊ, ओबीसींचा निर्धार. राज्य शासनाने मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट नुसार ओबीसी आरक्षण लागू केल्यानंतर ओबीसी समाज आता आक्रमक झाला आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नव्हता, मात्र ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण देऊ नका ही भूमिका ओबीसी समाजाची होती. या सरकारने ओबीसीच्या मतावर निवडून येऊन सत्ता स्थापन केली. आमच्या पाठीत खंजर खुपसत महायुती सरकारने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं असून याला आमचा विरोध असल्याचं ओबीसी नेते अविनाश भोसीकर यांनी हदगाव येथे झालेल्या ओबीसी समाजाच्या बैठकीत सांगितले आहे.
आज हदगावमधील प्रमुख ओबीसीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. सर्व विविध समाज घटकातून सगळे ओबीसीच्या प्रतिनिधी त्या ठिकाणी आलेले होते आणि ह्या बैठकीमध्ये आमचा पूर्ण व्यापक असा निर्णय झालेला आहे. हदगावमध्ये आम्ही अगदी तालुका तालुका, सर्कल सर्कल वाईज ओबीसीच्या समन्वय समिती अगदी गाव पातळी पण बनवणार आहोत. त्याचबरोबर उद्या जे 17 तारखेला पालकमंत्र्यांना नांदेडच्या आम्ही जे घेराव घालणार आहोत, त्यासाठी सुद्धा हदगावमधून त्या ठिकाणी आमचे सर्व बांधव तिथे येणार आहेत नांदेडला. त्याचबरोबर आमचा कळमनुरीला सुद्धा मोर्चा आहे, तिथंसुद्धा सगळे बांधव जाण्याच्या संदर्भात सगळा तोही निर्णय झाला. आणि आम्हाला या ठिकाणी एकच म्हणायचं आपल्या माध्यमातून की या जे आघाडी फडणवीस सरकारने आम्हाला फार मोठा फसवणूक केली आहे ओबीसींची. ओबीसींच्या मतावर फडणवीस सरकार निवडून आलं आणि आम्हाला ओबीसीच्या लोकांना असं वाटलं की फडणवीस ओबीसीच्या हिताचं संरक्षण करतील, पण त्या ठिकाणी ओबीसीच्या जीवावर निवडून आलेल्या फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार सरकारने त्या ठिकाणी ओबीसीच्या पाठीमध्ये खंजर खुपसलेला आहे. त्या ठिकाणी सरसकट आरक्षण त्या ठिकाणी त्यांनी मराठा समाजाला दिलेलं आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नव्हता. त्यांना 10, 20, 30% द्यावं असं आमचं म्हणणं होतं, पण ते ओबीसीमधून देऊ नये असं आमची भूमिका होती. पण त्यांनी ओबीसीमधून सुद्धा दिलं आणि बाकी त्यांना इकडलं सुद्धा बाकी EWS असेल, SEBC असेल, तेही दिलं. पण हे सगळं भयानक असं अत्याचार, एका समाजाला न्याय देताना दुसऱ्या समाजावर पूर्णपणे अन्याय, अशा प्रकारचं सरकारनं निर्णय घेतलेला आहे. आम्ही या सरकारच्या निर्णयाच्या विरोधात आहोत. सरकारला येणाऱ्या काळात याची किंमत मोजावी लागेल. पूर्ण ओबीसी ताकदीनिशी सरकारला ह्या निर्णयाच्या विरोधात आहेत, त्या GRच्या विरोधात आहेत, 58 लाख सर्टिफिकेट ओबीसीमध्ये घुसवण्याच्या विरोधात आहेत. म्हणून ताकदीनिशी येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये नांदेड जिल्ह्याच्या प्रचंड भव्य मोर्चा होणार आहे. त्याचबरोबर नांदेडला सुद्धा 5 लाख ओबीसी बांधवांचा मोर्चा त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सरकारने आता आमची, तुम्ही आम्हाला धक्का दिला नाही म्हणता, पण तुम्ही आम्हाला धक्का दिला, आता ओबीसी सरकारला धक्का देणार.
तर येत्या 17 सप्टेंबर रोजी पालकमंत्री अतुल सावे यांना ओबीसी समाजातर्फे घेराव घालण्यात येणार असल्याचेही यावेळी भोसीकर यांनी सांगितले. याउपर सरकार ओबीसींचा विचार करत नसेल तर आगामी काळात नांदेडला 5 लाख ओबीसी समाज रस्त्यावर उतरले असा इशारा यावेळी देण्यात आला.
जो ओबीसी हित की बात करेगा वही राज करेगा। लक्ष्मण हाके सर, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। नवनाथ आबा, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। भोसीकर साहब, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं।